नमस्कार. महाराष्ट्र शासन आणि राज्य शासन महिलांसाठी किंवा सर्वांसाठी बऱ्याच काही योजना राबवत असतं. तशीच एक योजना आहे की महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी अगदी घरपोच दिली जाणार आहे. अशी एक योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. तरी या योजनेचा लाभ फक्त महिला घेऊ शकतात. पण या महिला शहरी भागातील घेणार की ग्रामीण भागातील महिला घेणार? ज्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर ती महिला कुठली कागदपत्रे लागणार आहेत किंवा पात्र अपात्र कशी ठरणार आहे यासाठी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. महिलांना घरी बसल्या रोजगार संधी उपलब्ध करून देणे किंवा घरीच बसून चार पैसे कमवण्याची संधी या योजनेमार्फत महिलांना मिळणार आहे. त्यामुळे पात्र महिला या योजनेचा नक्कीच लाभ घेऊ शकतात. तर यासाठी काय नियम आणि अटी आहेत बघा. तर तुमचं वार्षिक उत्पन्न, त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 1,20,000च्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. बघा, अनुसूचित जाती आणि जमाती या वर्गातील महिलांना या संधीचा लाभ होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाची अट आहे 1,20,000 रुपये तुम्हाला उत्पन्न असणं, तुमचं वार्षिक कुटुंबाचं उत्पन्न असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवाशी असणे आवश्यक आहे. बघा, जर बाहेर राज्यातून महिला इथं जर स्थायिक झाली असेल तर ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. त्यासाठी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवाशी असणं गरजेचं आहे. आणि दुसरी अट म्हणजे कागदपत्रे तुम्हाला काय लागणार आहेत ते आपण पाहूयात. सर्वात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमचं रहिवासी प्रमाणपत्र. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात याचे तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर 1,20,000 रुपयाच्या आत तुमचं वार्षिक उत्पन्न आहे असं त्याचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. आणि त्याचबरोबर जात प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि बँकेचं पासबुकची एक प्रत तुम्हाला लागणार आहे, कारण की तुम्हाला जे अनुदान येणार आहे ते तुमच्या थेट खात्यावरती येणार आहे. त्यासाठी तुम्हाला बँकेचे पासबुकची पण एक प्रत लागणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड लागणार आहे. त्याचं तुमचं आधार कार्ड मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे. आधार कार्डमध्ये कुठलीही चूक नसणं, आधार कार्ड पूर्णपणे तुमचं क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वीज बिल, जे काय तुमचं लाईट बिल आहे, तुम्हाला जे लाईट बिल येत आहे ते लाईट बिलची एक प्रत लागणार आहे. आणि रेशन कार्ड तुम्हाला असेल तर रेशन कार्डची सुद्धा एक प्रत लागणार आहे. आणि तुमचं आधार कार्ड आहे त्याला मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बँकेतसुद्धा तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे.
लाभार्थीचा स्वतःचा एक ईमेल ID असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बघा, पासपोर्ट साईजचे फोटोसुद्धा लागणार आहेत. तर ही सर्व कागदपत्रे जी आत्ता सांगितलेली कागदपत्रे आहेत, ही सर्व कागदपत्रे लाभार्थीनं तयार ठेवायची आहेत आणि नंतरनं तुम्हाला अर्जाची प्रक्रिया करायची आहे. तर ही अर्जाची प्रक्रिया कशी आहे? तर ही अर्जाची प्रक्रिया अतिशय सोपी आहे. तर ही अर्जाची प्रक्रिया कशी करायची ती आपण पाहूयात. या अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आहे. त्या अगोदर तुम्हाला जी कागदपत्रे सांगितली आहेत ही कागदपत्रे तयार ठेवणे गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, तर अर्ज तुमच्या जवळ तुमच्या ज्या ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत कार्यालय किंवा महिला बालविकास विभाग आहे त्या ठिकाणी जी कार्यालय आहे तिथे तुम्हाला जावं लागणार आहे आणि तेथे जाऊन तुम्हाला अर्ज फॉर्म मिळतो बघा. तो अर्ज फॉर्म तिथून तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या फॉर्ममध्ये बघा जे काही फॉर्म कसा भरायचा, त्या फॉर्ममध्ये तुमचं नाव येतं, तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचा पत्ता लिहायचा आहे, त्याचबरोबर तिथे तुमच्या कुटुंबाची काही माहिती असेल ती माहिती भरायची आहे, तुमची शैक्षणिक माहिती काय आहे हे सगळं तुम्हाला नीट आधी वाचून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आणि त्याच फॉर्मला तुम्हाला कागदपत्रांची काय तुमची कागदपत्रे आपण सांगितली आहेत ती कागदपत्रांची प्रती जोडून तो अर्ज तुम्हाला जमा करायचा आहे. आणि तो अर्ज तुम्ही ज्यावेळेस जमा करता तर तो अर्ज जमा केल्यावरती तुम्हाला एक पावती मिळते बघा. ती पावती तुम्हाला जमा पावती मिळेल, ती पावती तुम्हाला सांभाळून ठेवणे आवश्यक आहे. आणि या व्यतिरिक्त बघा अजून फॉर्म कुठे मिळेल तुम्हाला, तर ग्रामपंचायत कार्यालयात तर मिळेल, महिला बालविकास बालकल्याण विभागाच्या जे काही स्थानिक कार्यालय आहे तिथे सुद्धा मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला CSC केंद्रावर सुद्धा ते अर्ज भेटले जातात. तर तुम्ही कुठूनही तो फॉर्म तुम्हाला घ्यायचा आहे, तो अर्ज घ्यायचा आहे, तो हर अर्ज तुम्हाला भरून द्यायचा आहे.
आणि.
याचबरोबर अजून एक महत्त्वाची अट म्हणजे जर या योजनेचा लाभ जर याआधी तुम्ही या योजनेचा लाभ घेतला असेल तर पुन्हा म्हणजे डबल तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही ही प्रथम योजनेचा लाभ घेणारी लाभार्थी असावी. तर या जेव्हा तुम्ही फॉर्म जमा करता तर त्याची पात्र अपात्र कसं ठरतं, तर जे अधिकारी आहेत ते फॉर्मची तपासणी करतात, काय वेळ तुमच्या घरीसुद्धा भेट द्यायला येतात आणि त्यातून ते तुमचे कागदपत्राची छाननी होते आणि त्यातून जर तुमचे सगळे कागदपत्र अगदी व्यवस्थित असतील तर आणि सगळ्या अटी आणि नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्कीच तुमचा या योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल आणि पात्र यादीमध्ये लाभार्थ्याचं नाव येऊ शकतं. नंतर तुम्हाला याच्यावरती अनुदान मिळत असतं आणि अनुदान तुमच्या खात्यावरती येत असतं आणि त्यातून तुम्हाला गिरणी घ्यायची असते. तर अशी ही प्रोसेस असते. तर तुमच्या इथे ही कधी स्कीम कशी व तुम्हाला जी मोफत पिठाची गिरणी ही योजना चालू आहे की नाही, तुमच्या जिल्ह्यासाठी चालू आहे की नाही, किंवा याची शेवटची तारीख, ही सर्व तुम्हाला माहिती तुमच्या जवळच्या महिला बालविकास कल्याण जे केंद्र आहे इथे सुद्धा तुम्हाला याची माहिती मिळेल.
ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या महिलांनी तो अधिक माहितीसाठी आपला जिल्हा महिला बालविकास कल्याण जे केंद्र आहे या ठिकाणी तुम्ही भेट द्यायची आहे आणि या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता आणि लवकरात लवकर हा तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तुमचंसुद्धा पात्र यादीत नाव आलं तर तुम्हाला नक्कीच मोफत पिठाची गिरणी मिळणार आहे. तर या योजनेचा उद्देश म्हणजे महिलांना चार पैसे कमवण्या किंवा त्यांच्या आर्थिक परिस्थितीला हातभार लावणे हाच आहे आणि त्या महिलांना हा जो तुम्हाला महिलांना मोफत पिठाची गिरणी योजना आहे, यातून गिरणी भेटणार आहे, तर हा तुम्ही घर बसल्या व्यवसाय करणार आहात आणि चार पैसे कमवणार, जे तुमच्या गावातील आसपासची दळण दळून तुम्हाला चार पैसे भेटणार आहेत आणि घर बसल्या तुम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे महाराष्ट्र शासनाने. तर या संधीचा नक्की तुम्ही लाभ घ्या आणि तुम्हीसुद्धा आहे ही जी महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी योजना आहे या योजनेसाठी तुम्हीसुद्धा फॉर्म भरा. जर तुमचे कागदपत्र क्लिअर असतील तर नक्कीच तुमचीसुद्धा या पात्र योजनेमध्ये तुमचं नाव येईल आणि महिलांना, ग्रामीण भागातील महिलांना ही मोफत पिठाची गिरणी योजना मिळेल आणि तुम्हीसुद्धा चार पैसे घर बसल्या बनवू शकता, स्वावलंबी बनवू शकता. स्वतःचे चार पैसे कमवण्याची संधी महिलांना महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिली आहे. तर या संधीचा अवश्य सर्व महिलांनी लाभ घ्या. तर अशी काही माहिती होती महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी योजना. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हीसुद्धा या योजनेचा नक्की लाभ घ्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत.